अमरावती भीम टेकडी येथे धम्मगुरु ज्ञानज्योती यांची परित्रण पाठ व धम्मदेशना कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी संजना भांबुरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. वर्षवास निमित्त भीमटेकडी परिसरात भदंत ज्ञानज्योती महास्थवीर व भिक्खू संघ चंद्रपूर यांच्या उपस्थितीत एक दिवसीय धम्मदेशना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्धवंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी भंतेजींना व संघाला अन्नदान करण्यात आले. मान्यवरांचा व ग्रंथवाचकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. दुपारी 12:30 वाजता यांनी आपल्या अमृततुल्य वाणीतून धम्मगुरु ज्ञानज्योती महास्थवीर यांनी धम्मपद या विषयावर धम्म प्रवचन आणि धम्मदेसना दिली. त्याचबरोबर भदंत चैत्र यांनी सुद्धा उपासक व उपासिकांना उपदेश दिला. त्यानंतर चिवरदान व धम्मदान केले. भिक्खू संघाकडून सुद्धा येथील सर्व उपासक उपासिकांना आशीर्वाद देण्यात आला. कार्यक्रमाला हजारो भाविक उपासक उपासिका उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.